Hello everyone, welcome to Double Academy. पहा, नवी मुंबई महानगरपालिकेची न्यू अपडेट आहे. यामध्ये जे काही MPW, ANM, GNM याच्यासाठी वेकन्सी आलेल्या आहेत आणि औषध निर्माता, तर याच्यासाठी जी काही एक्झाम डेट आहे, करेक्ट एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे आणि त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, इन्फॉर्मेशन पाहण्याआधी अकॅडमीमध्ये ANM आणि GNM याच्या न्यू बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवर. तर पहा, या व्हिडिओमध्ये आता आपण पाहणार आहोत की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये या ज्या काही डिफरंट वेकन्सी आहेत त्या रिगार्डिंग कोणत्या पदासाठी एक्झाम कोणत्या दिवशी होणार आहे. तर बघा, नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025 अंतर्गत एकूण 30 संवर्गातील 668 पदांसाठी जी आहे सरळ सेवेद्वारे भरती करण्यासाठी 27/3 म्हणजे 27 मार्च 2025 रोजी जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध केलेली असून 28/3/2025 ते 19/5/2025 म्हणजे 28 मार्च ते 19 मे या कालावधीमध्ये अर्ज जे आहेत ते मागवण्यात आलेले होते. ऑनलाईन पद्धतीने जे आहे तुमची फॉर्म फिलिंगची प्रोसेस कंप्लीट झालेली होती. आणि त्यानंतर पहा, आता जी एक्झाम डेट आहे ती 16 जुलै पासून 16 जुलै, 17 जुलै आणि 18 जुलैला तुमची एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. त्यामध्ये बघा कोणत्या पदाची एक्झाम कोणत्या दिवशी असणार आहे हे आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामध्ये बघा, ANM आहे, आरोग्य सहाय्यक महिला, लिपिक टंकलेखक, कक्षसेवक म्हणजे वॉर्ड बॉय, बायोमेडिकल इंजिनियर यांची एक्झाम जी आहे ती 16 जुलै या तारखेला होणार आहे. ANM ची एक्झाम पहा 16 जुलैला होणार आहे. त्यानंतर बघा, तसेच सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, वैद्यकीय समाजसेवक या सगळ्यांची एक्झाम देखील 16 जुलै याच तारखेला होणार आहे. त्यानंतर पहा, GNM ची जी एक्झाम आहे, GNM औषध निर्माता, उद्यान सहाय्यक या सगळ्यांची एक्झाम जी आहे ती 17 जुलै या तारखेला होणार आहे. पहा, आणखी एकदा सांगते, GNM, औषध निर्माता, औषध निर्माण अधिकारी आणि उद्यान सहाय्यक या सगळ्यांची एक्झाम 17 जुलैला होणार आहे. आणि कनिष्ठ अभियंता, बहुउद्देशीय कार्यकारी आरोग्य कर्मचारी, उद्यान अधीक्षक, कनिष्ठ अभियंता, बायोमेडिकल इंजिनियर यांची 18 तारखेला 18 जुलैला एक्झाम होणार आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, हे जे काही आहे डिटेल टाइम टेबल डिक्लेअर झालेलं आहे. नवी मुंबईच्या वेबसाईटवरती तुम्हाला हे टाइम टेबल डाउनलोड करता येईल. तसेच पहा, लोकांनी कन्फ्यूज होऊ नका कोणीच. बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक, आहार तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ, पशुधन पर्यवेक्षक, तसेच कक्षसेविका, सहाय्यक माहिती आणि जनसंपर्क अधिकारी, स्टाफ नर्स, मिडवाईफ GNM यांची जी काही एक्झाम आहे ती 19 तारखेला पण असणार आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, ही जी काही तुमची एक्झाम आहे 16, 17, 18 आणि 19 या तारखेला होणार आहे. तुम्हाला हॉल तिकीट जे काही आहे ते डाउनलोड करता येईलच, अजून काही हॉल तिकीट डिक्लेअर झालेलं नाहीये.
तो जो काही अपडेट असेल आमच्यापर्यंत पोहोचला की डेफिनेटली तुमच्यापर्यंत पण पोहोचवण्यात येईल. पण कोणत्या पदासाठी एक्झाम जे आहे कधी कंडक्ट होणार आहे हे डिक्लेअर झालेलं आहे, त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की नवी मुंबई महानगरपालिकेच्या 30 वर्गातील विविध पदांसाठी जी काही एक्झाम कंडक्ट होणार आहे, कोणत्या दिवशी कोणत्या पदाची एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. त्या रिगार्डिंग बघा, स्वच्छता निरीक्षक तसेच ही इन्फॉर्मेशन तर आपण बघितलेली आहे. आणि पहा, अकॅडमीमध्ये स्वच्छता निरीक्षक यासाठी देखील बॅचेस जे आहेत ते सुरू झालेले आहेत. म्हणजे ANM, JNM आणि स्वच्छता निरीक्षक या सगळ्याच्या ज्या आहेत न्यू बॅचेस सुरू झालेले आहेत. आणि त्यामध्ये बॅच तर तुमची नवीन सुरूच झालेली आहे, सिलेबस कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या देखील तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. पहा, या व्हिडिओमध्ये एक्झाम कोणत्या पदाची कोणत्या दिवशी आहे हे आपण पाहिलेलं आहे. तुमच्या हॉल तिकीट रिगार्डिंग काही इन्फॉर्मेशन असेल तर डेफिनेटली तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.